नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ जो आहे तो इंग्लंडमधील कॅनॉलवर जे लॉक गेट असतात ती संकल्पना कशा प्रकारे काम करते हे आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. तर इंग्लंडमध्ये कॅनॉलचे विस्तृत असे नेटवर्क आहे. अठराशे एकोणावीसशे शतकामध्ये दळणवळणासाठी याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा. त्यानंतर दुसरे महायुद्ध, तिसरे महायुद्ध या काळामध्ये याचा ह्या कॅनॉलचा दळणवळणासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर केला गेला. आता ही जे कॅनॉल आहेत ते त्यांनी अतिशय सुस्थितीत मेंटेन ठेवलेले आहेत आणि त्या कॅनॉलमार्फत पूर्ण इंग्लंडमध्ये आपण भ्रमंती करू शकतो. आणि ह्या कॅनॉलचा वापर आता येथे तुम्ही बघू शकतो अशा प्रकारच्या हाऊसबोटमार्फत टुरिस्ट फिरण्यासाठी वापरतात. जगभरातून टुरिस्ट या हाऊसबोट रेंटने घेऊन इंग्लंडची सफर करतात आणि तो एक वेगळाच आनंद आहे. चला तर मग आता आपल्या लॉक गेट ह्या संकल्पनेकडे वळूया. आता ही बोट आहे ही या कॅनॉलमध्ये खालच्या लेवलला आहे, साधारण दहा ते पंधरा फूट ही खाली आहे. आता हा जो दरवाजा दिसतोय येथे तुम्हाला दोन दरवाजे दिसणार आणि मधला जो भाग आहे त्याला चेंबर म्हणतात. आता ही बोट या दोन दरवाजांच्या मध्ये जाणार आणि हा जो मागचा दरवाजा आहे तो बंद होणार आणि नंतर या चेंबरमध्ये पाणी सोडले जाणार. त्यानंतर पाणी सोडल्यानंतर ही बोटची हाईट वरती येणार आणि त्यानंतर ती पुढे मार्गस्थ होणार. तर कॅनॉल हा काही परिसर हा भौगोलिकदृष्ट्या खालीवर असतो, तर हा कॅनॉल देखील काही ठिकाणी उंचावर आहे, काही ठिकाणी खाली आहे. तर ह्या बोट खालून वरती कशा जातात कॅनॉलमध्ये, तर हे ते आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. तर बघू शकता इथे अतिशय सुंदर आणि नयनरम्य असा हा परिसर. तर आता ही व्यक्ती हा लिव्हर ओपन करत आहे, हा वॉल ओपन करत आहे. त्यानंतर या चेंबरमध्ये पाणी यायला सुरुवात होणार. मागील गेट बंद केले आहे. आता या चेंबरमध्ये ती व्यक्ती पाहत आहे, वॉल ओपन करत आहे आणि तुम्ही बघू शकता खालून आता पाणी यायला सुरुवात होईल. बघा आता तुम्हाला पाण्याचा प्रवाह पाहायला मिळेल. जसं जसं ती व्यक्ती हे लिव्हर ओपन करेल, खाली बघू शकता मोठ्या प्रमाणात पाणी येईल आणि ही बोट वरती उचलली जाईल. तर बघू शकता कशा प्रकारे पाण्याचा प्रवाह वाढत आहे. आणि ही जी संकल्पना आहे ही अठराशे शतकामध्ये त्यांनी हिचा वापर केला आणि ती अजून देखील हे मेकॅनिझम आपल्याला पाहायला मिळतात. बघू शकतो कशा प्रकारे इथे पाणी जमा होत आहे चेंबरमध्ये. चेंबरमध्ये पाणी साचल्यानंतर ती बोट वर येणार, त्यानंतर हे पुढील गेट ओपन केलं जाणार आणि त्यानंतर ती बोट पुढील प्रवासाला मार्गस्थ होणार.
बघू शकतो अतिशय नयनरम्य आणि सुंदर असा हा परिसर. आता आपण बघूया की कशा प्रकारे ही बोट हळूहळू वर येते. आपल्याला देखील पाहायला मिळते ही बोट हळूहळू वर येते. या हॅटॉन लॉक हे एक हेरिटेज साईट आहे आणि येथे एकवीस गेट आहेत. साधारण शंभर ते दीडशे फूट बोट या परिसरामधून खालून वरती जातात आणि वरतून खाली येतात. त्यामुळे येथील लोकांनाही या गोष्टीचा एक वेगळाच आनंद देखील घेता येतो. अशा प्रकारचे हाऊसबोट असतात आणि ह्या बोटमध्ये जीवनाचा आनंद घेण्यासाठी सफरीसाठी लोक निघतात. ह्या बोटमध्ये किचन, टॉयलेट सर्व काही सुविधा असतात. त्यामुळे वर्षानुवर्ष काही लोक प्रवास करतात, काही एक दीड महिन्यासाठी, काही आठवड्याभरासाठी प्रवास करतात. हे जो वॉल आहे हा देखील त्याच काळातला वॉल आहे आणि अजूनही तो ऑपरेट होतो हे सांगण्यास मला विशेष आनंद वाटतो. तर बघू शकतो आपली बोट काही मिनिटांमध्येच वरती आलेली आहे आणि ही बोट आता पुढे मार्गस्थ होणार आहे. तर हे जे सिव्हिल इंजिनिअरिंग आहे हे त्यांनी अठराशे शतकामध्ये डेव्हलप केलं, अठराशे, आणि तेव्हापासनं ते अजून देखील ते वापरत आहेत हे देखील, आणि त्याच्यामुळे याला एक हेरिटेजचा दर्जा दिलेला आहे. आणि आता इथे बघू शकता या कॅनॉलमध्ये अतिशय कॅनॉलच्या दुतर्फा अतिशय सुंदर अशी झाडी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याकडे देखील मला आठवते की भंडारदरा धरण, त्या धरणावरून पुढे आल्यानंतर दोन कॅनॉल होते, एक डावा प्रवरा नदीवर डावा आणि उजवा कालवा म्हणजेच कॅनॉल. त्या कॅनॉलवर देखील आंबा, चिंच, कडुलिंब अशा प्रकारची झाडी होती. आता आहे की नाही माहीत नाही, पण या ब्रिटिश नागरिकांना निसर्गाबद्दलची विशेष ओढ होती, कारण त्यांना देखील माहीत आहे की निसर्ग जर असेल तर खरोखर आपल्याला एक मानसिक समाधान आणि जीवन जगण्याचा आनंद मिळतो. आपलं हा चेंबर भरतोय तोपर्यंत मी तुम्हाला सांगू इच्छितो की निसर्गामुळे आपण आप आपण कुठेही जर बघितलं, एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये बघितलं किंवा एखादा अधिकारी असेल तर त्यांच्या केबिनमध्ये ए सी लावलेले असतात, कारण थंड वातावरणामध्ये एक मानसिक समाधान मिळते आणि आपली बौद्धिक क्षमता देखील, काम करण्याची क्षमता देखील वाढते. हे येथील नागरिकांना माहीत असावं, त्यामुळे यांनी निसर्गाला विशेष असं महत्त्व दिलं आणि येथील वातावरण हे देखील शीत वातावरण आहे, थंड वातावरण आहे. बघू शकतो अशा प्रकारे आता हे गेट मॅन्युअली त्या माणसाने ते ओपन केलेलं आहे आणि आता ही बोट पुढे मार्गस्थ होणार आहे. तर तुम्हाला आता हे लॉक मेकॅनिझम समजले असेल. नंतर हे गेट पुन्हा बंद होणार. जर खालून वरती येणारी बोट असेल तर मग मागचं गेट ओपन करून ती बोट आतमध्ये घेणार आणि हे गेट पुन्हा बंद होणार, किंवा मग वरतून खाली जाणारी असेल तर पुढील गेट बंद राहणार आणि हे गेट ओपन होणार आणि ह्या चेंबरमधलं पाणी काढून दिलं जाणार आणि मग पुन्हा ती बोट खाली उतरणार आणि पुढे जाणार. अशा प्रकारे हे मेकॅनिझम वर्क करतं मित्रांनो. तर निसर्गाची अनुभूती घेण्यासाठी आता ही बोट पुढे जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्या येथील तापमान देखील प्रचंड वाढलं आहे. तर निसर्ग संवर्धन करण्याचा एक मी आपल्याला मॅसेज देखील येथे देऊ इच्छितो. चला तर मित्रांनो, तुम्हाला हॅटॉन लॉकचं मेकॅनिझम समजले असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल, शेअर करा. धन्यवाद.